मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
कोयना धरणातून पुन्हा पाण्याचा विसर्ग सुरू. धरणाचा पाणीसाठा 101.13 टीएमसीवर. सातारा जिल्ह्यातील पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या हलक्या पावसामुळे कोयना धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी आज 25 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजल्यापासून धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 1 फुटांवरून 2 फुटांपर्यंत उघडण्यात आले असून त्यातून 16,800 क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सोडला जात आहे. याशिवाय कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असल्याने त्यातून 2100 क्युसेस पाणी सोडलं जात आहे. यामुळे कोयना नदीत एकूण 18,900 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या वाढलेल्या विसर्गामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी आणि जनावरांनी नदीपात्रात उतरू नये असे आवाहन प्रशासनानं केलंय. सध्या धरणातील पाणीसाठा 101.13 टीएमसी 96.9% इतका असून पाण्याची आवक 17,456 क्युसेस 1.50 टीएमसी आहे. आज सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत कोयना येथे 25 मिलीमीटर, नवजा येथे 23 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 26 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.